mira bhayander महानगरपालिका प्रशासनाचं हलगर्जी कारभार, देवी देवताचा अपमान करणारा कारभार, लोकांची भावनाशी खेळवाड करणारा कारभार. मला प्रश्न असा पडतो की या महानगरपालिकेमध्ये हे कारभार करणारे प्रशासनाचे लोक हे हिंदू आहेत का नाही आणि यांना देवी देवताचा आधार करणं यांच्या घरामध्ये यांना शिकवलं गेलं आहे का नाही? ज्या आधाराने, मानाने, सन्मानाने, भावनेने, प्रेमाने आपण गणपती बाप्पाची मूर्ती घरी आणतो, त्यांची पूजा आराधना करतो, त्यांचं विसर्जन करतो आणि विसर्जन केल्यावर कृत्रिम तलावामध्ये या पद्धतीचं विसर्जन करून फक्त 4 वेळा पाणी भिजून मूर्त्या बाप्पाची या पद्धतीने कचऱ्याच्या गाडीमध्ये लोड करून जाऊन अन्य ठिकाणी फेकणं ही अत्यंत दुर्दैवी बाब आहे. महानगरपालिकेच्या प्रशासनाला मी चेतावणी देऊ इच्छितो की ताबडतोब त्यांनी जर आपला या कारभाराचं व्यवस्थित रीते सुधारणा केली नाही, पुढील 24 तासात महानगरपालिकेच्या दफ्तराला येऊन आम्ही टाळा लावणार, त्या ठिकाणी आंदोलन करणार, त्या ठिकाणीचे सर्व कर्मचारीचं तोंड काळा करणार.